या आजपर्यंत
हा.
आज वीस नोव्हेंबर ए पोरा हां
चलो.
आज वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस मतदानाचा दिवस. अंजनगाव सुर्जी येथे नगर परिषद परिसरात अडतीस नंबर या बूथ क्रमांकावर आमचं मतदान होतं. आम्ही सर्व परिवारांनी तिथे मतदान केलेलं आहे.
आज आपण मतदानाचा हक्क बजावला पूर्ण परिवारासह, तर आपण मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना हेच आवाहन कर कर करत आहे की सर्वांनी आपापल्या घरातील सर्व कुटुंब तसे मित्रमंडळी सर्वांना बोलावून इथे जास्तीत जास्त मतदान करावे ही माझी अपेक्षा आहे.